Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका दिव्य विभूतीबद्दल ज्यांच्या शिक्षणांनी आणि कृपाशक्तीने आजही लाखो लोकांचे जीवन बदलले आहे. ते म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या शिकवणीचं महत्त्व आजच्या धावपळीनं भरलेल्या आधुनिक जीवनात किती आहे हे आपण पाहणार आहोत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आत्मविश्वासाची शिकवण. स्वामी महाराजांनी दिलेला हा सर्वात प्रसिद्ध मंत्र, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा एक धीर देणारा मंत्र आहे. आजच्या काळात जेव्हा प्रत्येकाला करिअर, नातेसंबंध, आर्थिक अडचणी यांचा ताण असतो, तेव्हा हे वाक्य मनामध्ये बळ देतं. कोणतंही संकट असो, हा मंत्र सांगतो, तू एकटा नाहीस. कर्म करण्यावर विश्वास. कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. स्वामी समर्थांनी कर्मावर विश्वास ठेवायला सांगितलं. आजच्या स्पर्धात्मक जगात आपण अनेकदा लगेच यश हवं असं वाटून घाई करतो, पण स्वामी म्हणतात, शुद्ध मनाने कर्म करत राहा, परिणाम आपोआप येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आणि उद्योजकांनी या शिकवणीचा अंगीकार केल्यास यश निश्चितच आहे. नम्रता आणि सेवाभाव, इतरांना मदत करा. स्वामी समर्थ हे केवळ आध्यात्मिक गुरु नव्हते, तर समाजासाठी ते एक प्रेरणा होते. त्यांनी नेहमी सेवाभावाला प्राधान्य दिलं. आज जेव्हा स्वार्थाचं जग वाढतंय, तेव्हा स्वामींच्या सेवाधर्म शिकवणीमुळे आपल्याला सामाजिक समभाव आणि प्रेम वाटायला शिकता येतं. मनशांती आणि श्रद्धा, भक्तीने सर्व साध्य आहे. आज मानसिक आजार, चिंता, ताणतणाव यांनी लोक त्रस्त आहेत. अशा वेळी स्वामींचं भक्तीचं शिक्षण म्हणजे एक मानसिक औषध आहे. स्वामी समर्थ नामस्मरण केल्याने अनेकांना मानसिक शांती आणि समाधान मिळालं आहे. विज्ञान आणि श्रद्धा यांचं संतुलन ही स्वामींच्या शिकवणीची खासियत आहे. स्वामींची शिकवण आजही जिवंत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची शिकवण ही फक्त आध्यात्मिक वाटचाल नव्हे, तर व्यावहारिक आयुष्यातील मार्गदर्शन आहे. त्यांची शिकवण आपल्याला धीर, श्रद्धा आणि सेवा शिकवते. म्हणूनच आजच्या यंत्रयुगातही स्वामींचा एकच संदेश पुरेसा आहे, भिऊ नकोस, मी पाठीशी आहे. Jay jay swami samarth.